मँगोचे या अगोदर आपण खूप सारे रेसिपीज पाहिलेले आहेत आणि आज आपण बनवणार आहोत Mango Rabdi Recipe. याची टेस्ट खूप छान लागते. तर चला मग Mango Rabdi Recipe बनवायला सुरुवात करूया. एका पॅनमध्ये मी एक लिटर दूध घेतले आहे. सुरुवातीला आपण गॅस मीडियम ठेवून दूध तापवून घेणार आहोत. आता दूध तापल्यानंतर गॅस आपण बारीक करून घेणार आहोत आणि दुधावरची जी साय आहे ती दुधामध्ये आपण मिक्स करून घ्यायचं आहे. दुधाला सतत ढवळत आपण हे दूध आटवून घेणार आहोत. दूध आटवण्यासाठी आपल्याला वीस पंचवीस मिनिट तरी लागतात. कडेला साय चिटकल्यानंतर ते आपण काढून दुधामध्ये मिक्स करत आपण हे दूध आटवून घ्यायचं आहे. गॅस आपण मीडियम आचेवर ठेवलं तर आपल्याला ते सतत ढवळावे लागते आणि आपल्याला जर इतर कामे असतील तर गॅस बारीक ठेवून आपण इतर कामे करत देखील हे मध्ये मध्ये फिरवत देखील आपण राहू शकतो. आता थोड्या वेळाने थोडंसं दूध हे आटलेलं आहे, तर इथे मी काजू बदामाचे थोडेसे काप घेतले आहे, ते यामध्ये आपण टाकून घेऊ. आणि एक लिटर दुधासाठी इथे मी अर्धा कप साखर घेतली आहे, ती देखील टाकू आणि आपण मिक्स करून घेऊ. आणखीन थोडा वेळ आपण हे असेच फिरवत राहू, म्हणजे साखरही यातील विरघळेल आणि दूधही आटेल. छान असं दूध घट्टसर झालेलं आहे. तर गॅस बंद करून आपण हे थंड करून घेऊ. दूध थंड होईपर्यंत इथे मी वाटीमध्ये एक वाटी मँगोचे तुकडे घेतले आहे, तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण हे मिक्सर फिरून घेऊ. पाणी न टाकताच आपण याची प्युरी बनवून घ्यायची आहे. छान अशी प्युरी बनवून तयार झालेली आहे. दूध आता थंड झालेलं आहे. दूध पूर्णपणे थंड झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला मँगो पल्प टाकायचा आहे. हा मँगो पल्प आपण दुधामध्ये टाकून घेऊ. आणि जोपर्यंत पूर्णपणे हे मिक्स होत नाही तोपर्यंत आपण हे फिरवत राहायचं आहे, म्हणजे छान एकजीव ते होईल. हे पहा, छान असं मिक्स झालेलं आहे. हे पहा, एकसारखं आता हे झालेलं आहे. Mango Rabdi बनवून आता तयार आहे. तुम्ही देखील हे नक्की बनवून खा आणि कशी वाटली रेसिपी नक्की कळवा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.